नक्ष, आज काय खाणार?
काय? मटन थाळी.
चला आज मस्त मटण थाळी बनणार आहे आणि मटण मी अगोदरच शिजवून घेतलंय, त्यातली एक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथं मी पॅनमध्ये तेल टाकले आणि त्यात कांदा टाकून छान असा परतून घ्यायचा आहे कांदा. हे आहे वाटण, या वाटणामध्ये मी कांदा खोबरं साईडला म्हणजे भाजून घेतलं होतं, त्यात अद्रक, कोथिंबीर आणि लसूण टाकून याची ह्याचं असं वाटण तयार केले. हे वाटण छान परतून घेऊयात. त्यात चवीनुसार मीठ, घरचा मसाला आणि मटण मसाला. आता मी काय करते, घरच्या मसाल्यांमध्ये बाकीचे इतर मसाले पण मी ॲड करून ठेवते. म्हणजे आठवड्याभरासाठी एक वेगळाच डब्बा केलेला आहे की त्याच्यात घरचा मसाला आणि बाकीचे इतर मसाले पण मी ॲड एकदाच करून ठेवते. तर तुम्ही तुम्ही जे वापरता ना ते मसाले त्यात ॲड करायचे. नंतर टोमॅटो टाकलाय, हा ऑप्शनल आहे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकली आहे आणि ज्यात आपण मटण शिजवलं होतं तेच पाणी टाकून मसाला खाली असा लागतो म्हणून ते पाणी टाकलेलं आहे. आता मटण शिजलेलं याच्यामध्ये टाकायचं. शिजलेलं मटण असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, लगेच ही डिश तयार होते. बहुतेक खूप जण लोक असेच बनवतात का वेगळं काही बनवतात तुम्ही, ते पण मला कमेंट करून सांगा. तर इथं आता काय करायचं आहे, जर खूपच सुखं पाहिजे असेल तर एवढंच पाणी टाकलं तरीही चालेल, पण मी अजून थोडंसं एक्स्ट्रा टाकतेय कारण जास्त पण असं सुखं सुखं नको म्हणून. वरतून अजून मटण मसाला टाकलाय, थोडीशी कोथिंबीर टाकून ही डिश झालेली आहे तयार. मी आज बनवलं होतं मटण आळणी. मटण आळणी तर हे मटण शिजवल्यामुळं तयारच झालेलं होतं. त्याचबरोबर सुखा मटण, मटण भात आणि मटण रस्सा. तर अशा प्रकारे ही थाळी तयार झाली आहे. माझ्या मुलाला खूप मटण आवडत नाही तरी पण त्यांनी खाल्लं, कारण मी जास्त तिखट बनवलं नव्हतं.
मटन थाळी. Thank you. आपण दोघं खाऊया, ठीक आहे?
मस्त आमचा बेत तर तयार झालेला आहे.
हा.
तुम्हाला पुढच्या वेळेस कुठली रेसिपी पाहायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काही विसरू नका.